आंबा व इतर फळे पिकविण्यासाठी कार्बाइडच्या वापरावर बंदी आहे. त्याऐवजी इथिलीन गॅसचा पर्याय सुचविण्यात आला आहे. यासाठी काही आंबा व्यावसायिकांनी रायपिंग चेंबरचा वापर सुरू केला असला तरी आंब्याची आवक व या चेंबरची संख्या याचे गणित जुळत नाही. त्यामुळे काही व्यापारी इथिलीन स्प्रेचा तर काही अजूनही कार्बाइडचा वापर करीत असल्याचे वास्तव आहे. परिणामी आंबा खाताना काळजी घ्या असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. कृत्रिमरित्या पिकवलेली फळे मानवी वापरासाठी सुरक्षित मानली जातात. परंतु यात मोठा वेळ जात असल्याने, फळे नष्ट होण्याची भीती असल्याने व वाहतुकीसाठी ती योग्य राहत नसल्याने फळे कच्च्या अवस्थेत तोडून कृत्रिमरित्या पिकवण्याचे प्रमाण वाढले आहे. दरम्यानच्या काळात कॅल्शियम कार्बाइडचा वापर करूनच फळे पिकवल्या जात होते. मात्र हे आरोग्याला घातक असल्याने व कॅन्सरसारख्या आजाराचा धोका वाढत असल्याने अन्न सुरक्षा आणि मानक नियमावलीनुसार कार्बाइड वायू किंवा ॲसिटिलीन वायूचा वापर करण्यावर बंदी घालण्यात आली. यावर इथिलीन गॅसचा पर्याय सुचविण्यात आला. परंतु फळांचे मोठे व्यापारी वगळता अनेक लहान व्यापाऱ्यांकडे आंबा पिकविण्यासाठी रायपिंग चेंबरची सोय नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात इथिलीन स्प्रेचा वापर वाढला आहे. कॅल्शियम कार्बाइडमध्ये आर्सेनिक व फॉस्फरसचे अंश असतात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. याच्यामुळे चक्कर येणे, वारंवार तहान लागणे, चिडचिड होणे, अशक्तपणा येणे, गिळण्यात त्रास होणे, उलट्या होणे, त्वचेवर व्रण उठणे आदी लक्षणे दिसून येतात. यामुळेच या रसायनावर बंदी घालण्यात आली आहे. आंबा पिकविण्यासाठी वापरला जाणारा स्प्रे विविध कंपन्यांनी बाजारात आणला आहे. त्यावर इथिलीनचे प्रमाण एकोणचाळीस टक्के असल्याचे छापील आहे. मात्र त्यात रसायनांचे प्रमाण अधिक असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. बाटलीवर डेंजरचे चिन्हही आहे. काही बाटलीवर आंबा पिकविण्यासाठी तर काहींवर झाडांच्या वाढीसाठी उपयुक्त असे लिहिले आहे. एफडीएनुसार इथिलीन वायूचा वापर केल्यास फळांमध्ये नैसर्गिकरित्या हार्मोन तयार होतात. या हार्मोनमुळे फळ पिकविण्याचे नियमन करते, नैसर्गिक पिकण्यास चालना देते. यातही इथिलीन वायूचा वापर शंभर पीपीएमएम पेक्षा अधिक नको अशा सूचनाही केल्या आहेत. एका फळ व्यापाऱ्याने नाव न लिहिण्याच्या अटीवर सांगितले, आंबा पिकविण्यासाठी रायपिंग चेंबर हा एक चांगला पर्याय आहे. मात्र हंगामात येणारा सर्व आंबा पिकवला जाईल इतके चेंबर उपलब्धही नाही. यामुळे तीस ते चाळीस टक्के आंबा हा इथिलीन स्प्रेने फिरवला जातो. एफडीएने दिलेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्यात दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणवीस या सहा वर्षात आंब्याचे चौतीस नमुने दूषित आढळून आले. पस्तीस हजार तीनशे सत्त्याण्णव किलो आंबे जप्त करून नष्ट करण्यात आले. आंबे पिकविण्यासाठी इथिलीन गॅस हाच पर्याय आहे. इतर रसायनाचा वापर होत असल्यास कारवाई केली जाईल. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.